जो घटना हुई है इसका हम सब निषेध करते हैं। ये बहुत दुर्ग बहुत बुरी बात है और जो लोगों के साथ में जो अट्ठाईस लोगों के साथ में जो ये पूरे देश में ये वातावरण हुआ है ये बहुत निंदनीय बात है मैं सर मुझे ये कॉन्फिडेंस है कि हमारे आदरणीय प्रधानमंत्री प्रधान मोदी जी अमित शाह जी इन्होंने जो एक्शन ली कल उन्हें जो डिसीजन लिया वो बहुत जरूरी था और पाकिस्तान को एक चूल्हे पानी में दुबा के मोदी जी और अमित शाह जी उसका बदला लेंगे ये मुझे पुरा विश्वास आहे मैं भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र व्यापारी आघाडी की से मैं ये घटना का निषेध करता हूँ देशामध्ये ऐंशी टक्के हिंदू असलेल्या या देशामध्ये आज काश्मीरमध्ये काही पाकिस्तानी आणि काही कश्मीरी मुस्लिम अतिरिक्त आमच्या हिंदू बांधवांना गोळ्या घालून धार आहे अगदी त्यांची जात पंथ त्यांचं लिंग चेक करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे ही अत्यंत निंदनीय आणि संतापजनक घटना आहे ज्या दिवसापासून ही घटना घडलेली आहे माझं तर मन सुन्न झालेलं आहे की एवढ्या मोठ्या या देशामध्ये अशा घटना घडण्याची शक सुत्रम शक्यता नसताना असे कार्याव होते आणि हिंदूंचा त्यात जीव जातो आहे हे अतिशय निंदनीय आणि लाजीरबाण आहे मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शहा साहेब हे कणकड नेतृत्व आहे ने मी त्यांना विनंती करेन की यामध्ये पाकिस्तानचा सरळ सरळ हात आहे त्यामुळे पाकिस्तानला आपण योग्य तो धडा शिकवा त्यानंतर ह्या देशामध्ये जी क्रीड आहे ती जे पाकिस्तानला गार्जिनी आहेत किंवा पाकिस्तानला ते मदत करतात किंवा ते अशा अतिरेकांना मदत करतात ही जी देशामध्ये कीड आहे ही कीडसुद्धा समोर नष्ट झाली पाहिजे कारण आपल्याला पहलगाम इथे आतंकवादी हल्ल्यामध्ये हाँ हाँ हला वो हाँ हला वो हा खरोखर एक धर्म बघून हा हल्ला झालेला आहे व हा हल्ला ह्या हिंदू लोकांवर झालेला आहे व त्या अठ्ठावीस नाही पण हा पूर्ण आपल्या भारताच्या हिंदू लोकांना हल्ला झालेला आहे एक धरलं जाईल आणि हे प्रकार हे फक्त प्रकार जिथे तिथे फिरण्याचे जागे यांनी जो कट रचलेला आहे हा यांचा पुढे असा विषय आता येणारा आता अमरनाथ यात्राही चालू होणार आहे यावर सरकारनी याच्या पुढे हे ही नोंद लक्षात घेता आपल्या प्रत्येक भारतीयाच्या या सरकारनी अजून जी सुरक्षा वाढवायची ते वाढवायला पाहिजे आणि जे, जे काही कृत्य ह्या नालायकांनी डुकुरांनी केलेलं आहे यांना जो पाकिस्तान हा या देश वापरतो आहे यांना वागवतो आहे आणि हे शिकवून देतो आहे अशा पाकिस्तानला ज्या पाबंद दिलेल्या आहे याच्यापेक्षा कठीण कठोर कारवाई या पाकिस्तानी दहशतवाद्यांविरोधात व्हायला पाहिजे आणि सरकारने जसं मागचे सर्जिकल स्ट्राईक करून दाखवलं आहे आम्हाला आशा आहे की मोदी साहेब आणि अमित शहा हे नक्की याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही काश्मीरमध्ये गेले होते अशा निश्च निशस्त्र आणि टुरिस्ट लोकांना त्यांनी गोळ्या घातल्या त्यांची त्यांनी धर्म विचारला त्यांचा लिंग बघून त्यांना गोळ्या घातल्या त्यामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे हा जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे कुलगाममध्ये त्या हल्ल्याचं निषेध व्यक्त केला जातो आहे सगळीकडे धरणांदोलन केले जात आहे पुतळा दहन केलं जात आहे आणि सगळ्यांची पूर्ण आमच्या संघपरिवाराची एकच मागणी आहे सरकारकडे की जसं अतिरेकींनी आपल्या निरपराध लोकांवरती हल्ला केलेला आहे त्यापेक्षा भविष्यामध्ये ते कधीही हल्ला करणार नाही अशा प्रकारे त्यांना उत्तर दिलं पाहिजे यामध्ये पाकिस्तानचंसुद्धा तोंड टेचलं पाहिजे आणि पाकिस्तानलासुद्धा तसंच तसं उत्तर दिलं पाहिजे कारण यामागे शंभर टक्के पाकिस्तानचं आत आहे आणि आज असा पाकिस्तान बाहेरून हल्ला करतो आहे त्याप्रमाणे गावागावांमध्ये मोल्ल्या मोल्ल्यांमध्ये पाकिस्तान निर्माण होतो आहे त्याकडे सुद्धा सरकारनं लक्ष दिलं पाहिजे